कितीपर्यंत शाळा?
पाचवीपर्यंत आहे सर.
पाचवीपर्यंत.
हो.
आणि पट किती आहे?
पट आहे 14 सर.
आणि शिक्षक?
एकच आहे.
एकच आहे.
ऑर्डर काढून दुसरीकडे पाठवत आहे. आमचं दोन आहे.
दोन शिक्षक होते पण एकच.
14च पट आहे ना, आता एक आहे ना?
हो.
मग बरोबर आहे ना.
नाही सर, पण कसं एक वर्ष झालं त्यांना इकडे तिकडे.
बरोबर. एक परमनंट आहे ना? एक आहे ना परमनंट.
पण एक
किती देणार आहे? दोन शिक्षक कसं देणार?
ते म्हणत आहे की बा कामाचा बाहेरचा बोजा असल्याच्यानं शाळेत मुलांना शिकवणं होत नाही.
नाही, शिकवावं तर लागतेच, कारण 14 बाकी ठिकाणी काय थांबा शूटिंग.
जे वाटते ते बोला, म्हणजे आपल्याला आपली कसं आपली समस्या गेली पाहिजे. कोणी बोला, तुम्ही बोला, कोणी काय आहे आपलं आपलं हो, तुम्ही कोणी बोला, ज्याला वाटते की बा नाही आपल्याला हे करायचं आहे, आम्हाला दोन शिक्षक पाहिजे बा, दोन शिक्षक पाहिजे, बाकी काही जास्त नका बोलू. जसे होते बंद झालेले शिक्षक आम्हाला या, कोणी बोला. हे बोला. सर्वांना नमस्कार. मी सूरज खोब्रागडे, संभाजी ब्रिगेड जिल्हा अध्यक्ष, यवतमाळ. आज आम्ही येथे पंचायत समिती यवतमाळ येथे भेट द्यायला आलो. कारण एकच, इथून काही 5-7 किलोमीटर असलेलं उकंडापोड या गावात ग्रामपंचायत पंचायत समितीची जिल्हा परिषदची शाळा, प्राथमिक शाळा ही बंद पडण्याच्या मार्गावर आलं आहे. त्याचं एकमेव कारण, तिथे आधी दोन शिक्षक होते, पण गेल्या एक वर्षापासून प्रशासकाने तिथे एकच शिक्षक ठेवला. तिथे 5 वर्ग आहे, पण 5 वर्गाला एक शिक्षक कसा शिकवणार, ऑफिशियल काम कधी करणार, म्हणजे आमच्या लेकराला शिकवण्यापासून दूर करण्याचा हा षडयंत्र या सरकारने घातला आहे. माझी एकच शासनाला तुमच्या माध्यमातून विनंती आहे की जसे आधी 2 शिक्षक होते तसे आमच्या शाळेत 2 शिक्षक देण्यात यावे, अन्यथा आम्ही आक्रमक भूमिका घेतल्याशिवाय राहणार नाही. एकीकडे सर्व देशात शिक्षणाची लहर दौडत आहे ना, आमच्या गावातली शाळा बंद करण्याचा हा जर तुम्ही षडयंत्र करत असाल तर याद राखा, आम्ही गावकरी मंडळी तुम्हाला कुठेच उभे करणार नाही. ही नम्र विनंती.
शाळा व्यवस्थापन समिती तथा गावकरी उकंडापोड येथे आम्हाला 2 शिक्षक पाहिजे. आमची ही नम्र विनंती आहे.
तुमचं नाव काय?
आशा दिनेश मानकर.
कितीपर्यंत शाळा?
पाचवीपर्यंत आहे सर.
पाचवीपर्यंत.
हो.
आणि पट किती आहे?
पट आहे 14 सर.
आणि शिक्षक?
एकच आहे. दोन ऑर्डर काढून दुसरीकडे पाठवत आहे.
एकच आहे.
आमचं दोन आहे. दोन शिक्षक आहे.
दोन शिक्षक होते पण एकच आहे.
14च पट आहे ना, आता एक आहे ना, मग बरोबर आहे ना.
हो.
नाही सर, पण कसं एक वर्ष झालं त्यांना इकडं तिकडे.
अरे बरोबर, एक परमनंट आहे ना?
हो.
एक आहे ना परमनंट.
पण
14ला किती देणार आहे? दोन शिक्षक कसं देणार?
ते म्हणत आहे की बा कामाचा बाहेरचा बोजा असल्याच्यानं शाळेत मुलाला शिकवणं होत नाही.
नाही, शिकवावं तर लागतेच, कारण 14 बाकी ठिकाणी काय थांबा शूटिंग.
जे वाटते ते बोला, म्हणजे आपल्याला आपली कसं आपली समस्या गेली पाहिजे. कोणी बोला, तुम्ही बोला, कोणी काय आहे आपलं आपलं हो, तुम्ही कोणी बोला, ज्याला वाटते की बा नाही आपल्याला हे करायचं आहे, आम्हाला दोन शिक्षक पाहिजे बा, दोन शिक्षक पाहिजे, बाकी काही जास्त नका बोलू. जसे होते बंद झालेले शिक्षक आम्हाला या, कोणी बोला, एक बोला.